नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उन्हाळी भुईमुगाची लागवड व तंत्रज्ञान कशी करावी, म्हणजेच की मशागत वगैरे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भुईमुगासाठी योग्य जमीन निवडावी लागते. त्यासाठी मध्यम पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन योग्य ठरते. वाळूदार व सेंद्रिय पदार्थ असलेली जमीन योग्य ठरते. त्यामुळे मुळांची वाढ उत्तम होते. म्हणजेच की आऱ्यासह जमिनीत शिरतात आणि शेंगा पोसायसाठी मदत होते. म्हणजेच की आता पूर्व मशागत कशी करावी, तर लागवडीपूर्वी जमिनीची खोल नांगरणी करावी. नांगरणीनंतर जस की कुडवाच्या दोन तीन पाकळ्या डाव्यात व शेवटच्या कुडवातीपूर्वी हेक्टरी दहा टन चांगले कुजलेले शेणखत कार्बोडेट जमीन मिसळावे, जमिनीमध्ये टाकावे. त्यामुळे काय होते की जमीन छान होते. यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि मुळांची वाढ उत्तम होते. म्हणजेच की पेरणी योग्य वेळ कोणती राहते, तर उन्हाळीची भुईमुगाची पेरणीची योग्य वेळ राहते पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावी लागते. व पेरणी उशिरा झाल्यास उत्पादन घटते व पेरणीच्या आठ ते दहा दिवस आधी शेंगा फोडून बियाणे तयार करावे. त्यामुळे कसं आहे, फुटके, किडलेले, साल निघालेली किंवा लहान आकाराचे बियाणे वापरू नये. यामुळे काय होते, लहान आकाराचे जर बियाणे वापरले तर आपल्याला माल देखील कमी होतो. म्हणजेच की आता याची पद्धत, लागवडीची पद्धत कशी आपण आता जाणून घेणार आहोत की भुईमुगाची लागवड पेरणी किंवा टोकन पद्धतीने करता येते. म्हणजेच की पेरणीवेळी दोन ओळीतील म्हणजेच की अंतर तीस सेंटीमीटर ठेवावे. दर दोन रोपामधील अंतर दहा सेंटीमीटर इतके असावे व उगवताना झाल्यानंतर लगेच नांग्या भराव्यात. धन्यवाद.